Awhad sir, Gujarati sir, Rambhauji, खरं म्हणजे गणेशजी संगट बोलत असताना दररोज जी नावं आम्हाला ऐकायला मिळते, आज वाढदिवसाचं काही का होत नाही, गणेशला किती आनंद मिळते मला माहिती नाही, पण ह्या सर्व लोकांसोबत आज मला बसायला मिळालं हे खूपच चांगला दिवस आहे असं मला वाटतंय. गणेश हे सगळ्यांनाच त्यांचे गुण सांगितलेले आहेत, पण मला सांगायचं आहे की गणेश हा जीवनातला एक महत्त्वाचा टप्पा आहे. मागच्या 2 दिवसामध्ये मी पुण्यात होतो. मला जेव्हा कळालं रवींद्रजीकडून की उद्या आजच्या दिवशी गणेशचा वाढदिवस आहे, गणेशची अजिबात इच्छा नव्हती की आपल्याला हे वाढदिवस करायचा आहे, पण आम्हाला वाटलं की बाबा हे असायला पाहिजे, करायला पाहिजे, कारण की जीवनामध्ये एक एक टप्पे असतात. मी त्यांना समजवलं की तुम्ही जर 47 वर्षाचे किंवा 53 वर्षाचे असता तर मी आग्रह केला नसता, पण जीवनामध्ये 50वा वर्ष, 60वा वर्ष, 75वा वर्ष असे काही जीवनाचे टप्पे आहेत जिथं बसून आपल्याला सेवालोकन करता येतंय, मागे फिरून बघता येतंय आणि पुढच्या दिशा ठरवता येतात. तर हे सातत्यानं गणेश करत राहतात. सगळ्यांनीच तारीफ केलेली आहे. ते आम्हाला गुरु म्हणतात, सरना म्हणतात, आम्हाला म्हणतात, पण मला वाटतं सर ते आपले महागुरु आहेत. <laughs> हे गुरु गुरु म्हणून आपल्याला वेडं करतात, पण ते महागुरु आहेत, कारण एवढे ज्यांचे शिष्य आहेत, एवढे प्रेरणा लोकांची आहे, तर हे खरोखरच खूप चांगलं आहे. आणि असे प्रसंग घडत जावं, असे विचार दिले तर पुढच्या पिढीला हे खूप चांगलं होतंय. मी नेहमीच गणेश सोबत माझं बोलणं होत असतंय. कुठलेही प्रश्न असले की मग मी गणेशला फोन करतो. खरं म्हणजे एक माझे मित्र होते डॉक्टर देशमुख, त्यांना आम्ही चालती बोलती डिक्शनरी म्हणायचो. डिक्शनरीमध्ये कुठल्याही शब्दाचं बोध होतंय, कुठलेही प्रश्न, कुठल्याही अडचणी असले की मग मी गणेशला फोन करतो आणि त्याचं मला उत्तर मिळतंय. खरं म्हणजे मी गणेशकड खूप मोठी जबाबदारी देणार आहे की आमचा समाज त्या मानानं आता बऱ्याच लेवलला आहे, पण अजून खूप मोठा टप्पा गाठायचा आहे. तर असे गणेश आम्हाला अजून 10-15 लागणार आहेत. तर हे गणेशनं निर्माण करावं आणि सातत्यानं ते मदत तर करतच असतात आणि यापुढे सुद्धा समाजासाठी करावं. आम्ही खरोखरच एक 9 तारखेला युवक मेळावा इथं घेणार आहोत आणि त्याची सगळी कल्पना गणेशची आहे, कारण युवक हेच उद्याचं भविष्य आहे. आणि तसं म्हणलं तर भारतात सुद्धा सगळ्यात जास्त युवक आहेत, आमच्या समाजात पण आहेत. समाजाला ते मदत करतातच, त्यांचे मित्र जन्मालापासून ते सोबत होते. म्हणतात सब कुछ मिलना लेकिन लंगोटी यार नाही मिलना. तर ठीक आहे, तुमचे लंगोटी यार काही गोष्टी तसंच लपून ठेवले, चांगली गोष्ट आहे. मी भावी जीवनासाठी गणेशला शुभेच्छा देतो, रश्मीला पण शुभेच्छा देतो. जसं सर सांगतात की खूप पळत असताना आमच्यासारख्या जाड माणसाची थोडी काळजी घ्या की आम्हाला दमछाक होत आहे, माझ्या भाचीची थोडी काळजी जास्त घ्या. <laughs> मला म्हणजे कसं घडवता येतंय, कारण रश्मी काय होती मला माहिती आहे आणि आज ती काय आहे हे सुद्धा मला माहिती आहे. तर हे फक्त गणेशच करू शकतात आणि असेच आमच्या समाजाचे हिरे तुम्ही घडवत जा एवढीच अपेक्षा करतो. आणि गणेश म्हणजे कम्प्लीट मॅन आहे एवढीच त्यांना उपाधी देऊन थांबतो. धन्यवाद.